नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर अत्यंत महत्त्वाची अशी जाहिरात. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, सरकारी आश्रमशाळा महाराष्ट्र भरती 2025 यामधील जे ठाणे विभाग आहे आणि नाशिक विभाग आहे, नुकतीच याची एक जाहिरात, यामधील असणाऱ्या शिक्षकांची एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये प्राथमिक व माध्यमिक या विभागामधील मराठी माध्यम व इंग्रजी माध्यम या विषयाची असणारी ही जागा आहे. नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेल्स तुम्हाला समजतील. यामध्ये असणारी पदे, अर्हता, पात्रता, परीक्षा आणि अर्ज प्रक्रिया सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर सादर करतो. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा. आवडला असेल तर जाता जाता लाईक करायला विसरायचं नाही. पहा विद्यार्थी मित्रांनो, काय आहे ती जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आपल्याला उपलब्ध झालेली आहे. आदेश आदिवासी विभाग यामार्फत नाशिक व ठाणे विभागातील शासकीय आश्रमशाळांची भरती, यामध्ये उच्च माध्यमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, पदवीधर प्राथमिक शिक्षक, प्राथमिक शिक्षक, इंग्रजी माध्यम, प्राथमिक शिक्षक, मराठी माध्यम यामध्ये साधारणतः 695 इतकी पदं यांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नोकरीचं ठिकाण आहे नाशिक व ठाणे विभाग, बरोबर. आणि ज्यामध्ये शैक्षणिक पात्रता दिलेली आहे MA, MSc, त्यानंतर B.Ed, BA, BSc आणि B.Ed किंवा BA 12वी उत्तीर्ण आणि सर्वात महत्त्वाचं D.Ed किंवा 12वी उत्तीर्ण D.Ed याच्या पदा आणि त्या अंतर्गत TET असेल आणि TET 1 आणि TET 2, त्याला ऑप्शनल आपल्याला माहिती CTET 1, CTET 2 याही गोष्टी आपल्याला या पूर्ण प्रक्रियेद्वारे समजून घ्यायचे. साधारणतः अर्ज ऑनलाईन पद्धतीने केला जाणार आहे, त्याची वेबसाईटही तुम्हाला सांगेल मी. 29 ऑगस्ट ही तारीख आहे नुकतीच, ज्या दिवशी अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे आणि शेवटची तारीख आहे 11 सप्टेंबर 2025. आता पूर्णतः माहिती आपण अभ्यासूयात, ज्यामध्ये Nashik and Thane division government ashram schools याची असणारी जाहिरात. हायस्कूल टीचर ज्यामध्ये इंग्लिशच्या 4 जागा आहेत, फिजिक्सच्या 27, chemistry 2, biology 1, mathematics 33, secondary teacher mathematics याच्या 74, English 18, graduate primary teacher 88, primary teacher English medium 52, primary teachers Marathi medium 396, बरोबर. टोटल 695 जागा. ही वेबसाईट अधिकृत तुमच्यासाठी आवश्यक आहे, ती पुढे तुम्हाला अर्ज प्रक्रियेसाठी आवश्यक ठरेल. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज प्रक्रिया करू शकता. नाशिक आणि ठाणे डिव्हिजन याच्यासाठीही असणारी जाहिरात आहे नुकतीच, त्याची लास्ट तारीख आहे 11 सप्टेंबर 2025. त्यानंतर यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता समजून घेऊयात. हायस्कूल त्यामध्ये शिकवणारे higher secondary teacher MA MSc specialized subject math, physics, chemistry, biology and त्यामध्ये कंपल्सरी कोणता आहे? बायोलॉजी. अँड आपण त्या ॲडव्हर्टाईजमध्ये संपूर्ण गोष्टी समजून घेऊयात, काही अर्धवट राहिलेल्या गोष्टी. सेकंडरी टीचर्स यासाठी BA BSc specialized subject English, mathematics, physics, chemistry, biology, B.Ed compulsory. म्हणजे इथे सुद्धा B.Ed compulsory असणं गरजेचं आहे, स्वाभाविक आहे, त्यासाठी B.Ed compulsory असणं गरजेचंच आहे. त्यानंतर सेकंडरी टीचरसाठी आवश्यक असणारी TET 2 compulsory असणं अपेक्षित आहे. ग्रॅज्युएट प्रायमरी टीचर यासाठी आहे BA HSC D.Ed compulsory आणि TET 1 compulsory. Primary teacher ज्यामध्ये मीडियम आहे इंग्लिश, HSC D.Ed त्यामध्ये इंग्लिश माध्यमातून असणं अपेक्षित आहे. TET 1 सर्वात महत्त्वाचं काय, TET 1 किंवा CTET, इथे सुद्धा CTET 2 compulsory असणं गरजेचं आहे. इथं सुद्धा CTET 1 याची सुद्धा आपण ऑप्शनल सांगू शकतो. इंग्लिश मीडियम असणं गरजेचं आहे. पुढे प्रायमरी टीचर मराठी मीडियम याच्यासाठी HSC D.Ed TET 1 किंवा CTET compulsory, बरोबर, मराठी मीडियम. आता यामध्ये साधारणतः सिलेक्शन प्रोसेस त्या अंतर्गत तुम्हाला सगळ्या प्रोसेस तुम्हाला त्या अर्ज प्रक्रियेतून समजून जातील. टेस्ट आणि इंटरव्ह्यू पद्धतीने तुमची ही भरती प्रक्रिया होईल. त्यानंतर तुमची जी अर्ज प्रक्रिया आहे ती 29 ऑगस्ट 2025 ला, म्हणजेच आज तारीख 29 आहे, आजच अर्ज प्रक्रिया सुरू होईल आणि 11 सप्टेंबर 2025 ही लास्ट डेट असेल. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या थ्रू तुम्हाला अर्ज प्रक्रिया प्रोसेस विषयी समजू शकेल. प्रत्यक्षात जी जाहिरात पेपरमध्ये पब्लिश झालेली आहे ते आपण याच्याद्वारे निष्पन्न करतोय, ज्यामध्ये त्वरित पाहिजेत आदिवासी विकास विभागाच्या नाशिक व ठाणे विभागातील शासकीय आश्रम शाळांसाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था लिमिटेड या संस्थांमार्फत बाह्य स्रोतांद्वारे कंत्राटी तत्वावरती, महत्वाचा मुद्दा आहे, कंत्राटी तत्वावरती उच्च माध्यमिक शिक्षक शैक्षणिक अर्हता MA, मगाशी मी अर्हता सगळ्या निष्पन्न केलेल्या आहेत, याच गोष्टी इथं नमूद केलेल्या आहेत. ही वेबसाईट तुमच्यासाठी महत्वाची आहे, नोट डाऊन करा, स्क्रीनशॉट मारून घ्या. बघा, त्या लिंकद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करावा. अंतिम दिनांक इथं दिला आहे 11/9/2025, रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. पदांची शैक्षणिक अर्हता संबंधित इतर माहितीसाठी तो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अर्ज प्रक्रियेशी आवश्यक असणारा पत्ता सुद्धा तिथं नमूद केलेला आहे. बघा, इथं दिसतंय 29 ऑगस्टची ही जाहिरात आहे.
पेपरला पब्लिश झालेली. विद्यार्थी मित्रांनो, अशीच एक जाहिरात मी याच्या अगोदरही त्याविषयी जी नागपूर आणि अमरावती विभाग याच्या संदर्भात मी तुम्हाला दिली गेली होती, तिथे सुद्धा आपण बघितलं होतं 535 पदे आहेत. त्यामध्ये अगदी याच पद्धतीने ही प्रक्रिया होती जी 28 ऑगस्ट ला सुरू होणारी, याच्या त्यामध्ये थोडीशी आपण वाढ झाली बघतोय. 28 ऑगस्ट 2025 ते साधारणतः 11 सप्टेंबर ही सुद्धा इथं बघा अमरावती आणि नागपूर विभागाची 535. अगदी याच पद्धतीने शैक्षणिक अर्हता आपल्याला पाहायला मिळते. अगदी नाशिक आणि ठाणे विभागामध्ये ज्या प्रकारे अर्हता आवश्यक आहे अगदी याच पद्धतीने याही ठिकाणी अर्हता आपल्याला दिसते, संख्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळते आणि साधारणतः ती पब्लिश झालेली जाहिरात, बरोबर. अगदी त्याच पद्धतीने आदिवासी विकास विभागातील अमरावती व नागपूर विभागातील शासकीय आश्रम शाळांसाठी महाराष्ट्र विकास ग्रुप कंपनी या एजन्सी मार्फत कंत्राटी तत्वावरती उच्च माध्यमिक शिक्षक शैक्षणिक अर्हता सुद्धा तिथं नमूद केलेली आहे. संपूर्ण गोष्टी इथं वेबसाईट आपल्याला इथं दिसेल, या वेबसाईटवरती सगळ्या गोष्टी तुम्हाला अर्ज प्रक्रियेसाठी आवश्यक या ठिकाणी करता येतील. बाकी सर्व पत्ता असेल, कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि जाहिरातीच्या विषयीची माहिती सुद्धा इथं खाली नमूद केली. विद्यार्थी मित्रांनो, जे जे कोणीही अर्हता धारण असणारे विद्यार्थी आहेत आणि त्यातली त्यात या पदावरती काम करू इच्छित असेल तर कंत्राटी तत्वावरती तर नक्कीच जास्तीत जास्त विद्यार्थी याला अप्लाय करू शकतील. संपूर्ण गोष्टीची शहानिशा करायची असेल तर वेबसाईट दिलेली आहे, जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या प्रमाणात मी तुम्हाला ती माहिती सादर करतोय. आणखीनही तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी या इथे तुम्ही प्रत्यक्षात कॉल करून डिटेल घेऊ शकता. ठीक आहे, फक्त माझी माहिती तुमच्यापर्यंत शेअर करणं तेवढं महत्त्वाचं होतं. बाकी डिटेल्स तुम्ही सगळ्या गोष्टी इथं ज्या ज्या काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्या थ्रू तुम्ही जाणून घेऊ शकता. नक्कीच आवश्यक माहिती आहे. माहिती आवडली असेल, बातमी आवडली असेल तर लाईक करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ जाता जाता एक आवाहन करतोय, चॅनलला फॉलो किंवा सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तूर्तास थांबतोय. Good bye and take care.